नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद येथे हनुमान कॉलनीतील काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत वासिंद हद्दीतील हनुमान कॉलनी, वासिंद वार्ड क्रमांक चार येथे नव्याने करण्यात येणाऱ्या काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन सरपंच श्री राजेंद्र मसकर आणि उपस्थित नागरिकांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. तत्पूर्वी या रस्त्याच्या काँक्रीटकरण करण्याची मागणी हनुमान कॉलनी रहिवासी मंडळाने वेळोवेळी अर्जाद्वारे केली होती. त्यावर ग्रामपंचायत सरपंच श्री राजेंद्र मसकर, ग्रामसेविका सौ विशाखा पाटील मॅडम यांनी तत्काळ दखल घेऊन नगर विकास योजनेतून साधारण एकशे ब्याण्णव बाय चार मीटर मंजूर केले. या उद्घाटन प्रसंगी हनुमान कॉलनी रहिवासी मंडळाच्या सौ विद्या घाटे यांनी रस्ता तयार करताना पाणीपुरवठा व नळ जोडण्यासाठी पाईप टाकण्याची मागणी केली, जेणेकरून रस्ता फोडण्याची आवश्यकता भासणार नाही. तर सरपंच महोदयांनी नागरिकांशी संवाद साधताना म्हटले की कॉन्क्रीट रस्ता करणे किंवा रस्त्याची दुरुस्ती हे नागरिकांच्या मूलभूत गरजांपैकी एक असून आम्ही यावर प्राधान्याने काम करत आहोत. यावेळी हनुमान कॉलनी रहिवासी मंडळाने ग्रामपंचायतचे आणि सरपंचांचे आभार मानले. उद्घाटन प्रसंगी हनुमान कॉलनी रहिवासी मंडळाचे सहसचिव व रेल्वे प्रवासी संघटनेचे महिला संघटक सौ आरती भोईर, माननीय श्री संजय भालेराव, गणेश मसदे, माननीय श्री रमेश सुतार, रविकांत घाटे साहेब, श्री दिनेश गोवर्धने आणि जय हनुमान आध्यात्मिक सामाजिक संस्थेचे सचिव श्री श्याम पाटील सर यांनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. तर कार्यक्रमाला ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका माननीय सौ विशाखा पाटील मॅडम, वार्ड क्रमांक चारच्या सदस्य वैभवी पाटील, प्रतिभा पोंगे, प्रदीप भालेराव, संदीप पाटील साहेब, ग्रामपंचायत कर्मचारी गुरुनाथ शेलार व कॉन्ट्रॅक्टर लोणे साहेब उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
हनुमान कॉलनी जो हा चार नंबर वॉर्ड नंबरमध्ये जो रस्ता होतो आहे कॉन्क्रीटकरण, हा किती मीटर आहे?
हा रस्ता आपण नागरी सुविधेमधनं मंजूर केलेला आहे. यासाठी जिल्हा परिषदचा काही निधी असतो आणि दहा टक्के निधी आपला ग्रामपंचायतचा असतो आणि तो समथिंग माझ्या माहितीप्रमाणे तो एकशे ब्याण्णव मीटर आहे आणि त्याची रुंदी चार मीटर आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारांना माझ्या सूचना असतील की अंदाजपत्रकानुसार त्यांनी काम पूर्ण करायचं आहे आणि जे काम करत असताना इथे स्थानिक जे आपले कॉलनीचे काही पदाधिकारी असतील, काही रहिवासी असतील, यांची मदत घेऊन हा रस्ता अधिक चांगल्या दर्जाचा आणि उत्तम दर्जाचा कसं करता येईल ते त्यांनी करायचं आहे.
हा साधारण किती एस्टिमेट आहे याचं?
समथिंग याचं एस्टिमेट एकोणीस वीस लाखापर्यंत आहे. आणि तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आता आपण एक वाशिंद पश्चिमेला एक मलबारी नगरमध्ये उद्घाटन केलं आणि आता इथे पूर्वेला आपण हनुमान कॉलनीमध्ये केलेलं आहे. आता वाशिंदमधली परिस्थिती पाहिली तर सगळीकडे रस्त्यांची, गटारीची, पाईपलाईनची आवश्यकता आहे, पण निधीची उपलब्धता ज्या पद्धतीनं अधिक गतीनं कशी करता येईल ते आमचे प्रयत्न पूर्ण चालू आहेत. आणि ज्या पद्धतीनं आम्ही उपलब्ध झाल्यानंतर वार्ड क्रमांक पाचच्या काही अ, मोरदेव नगर आहे, नव नऊ नवउत्कर्ष सोसायटी आहे, सिद्धार्थनगर आहे, ह्या इकडेही आम्ही प्राधान्यानं काम करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. असं नाही की तिथे अपोजिट पार्टीचे लोक निवडून आलेत म्हणून तिथं बघायचं नाही, असं बिलकुल नाही. मी एकच विचार करणारा माणूस आहे की माझ्या गावात काम क- होणार आहे, ते कुठल्याही गावाच्या कोपऱ्यामध्ये काम झालं, कॉर्नरमध्ये काम झालं तरी ते गावाच्या बाहेर जाणार नाही, ते गावामध्येच होणार आहे. त्यामुळे त्याचा जास्त आनंद असणार आहे. त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये की माझ्या वार्डामध्ये केलं आणि इतर वार्डामध्ये केलं नाही. तर त्यामुळे माझी सगळ्या वासिंदकरांना आव्हान असेल की काम आपल्या गावात होणार आहे, त्यात जास्त आनंद आहे.
Thank you.